मित्रांनो, आज खूप मोठा इन्सिडेन्स होता होता वाचला. तो कसा, तर जुगनू ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा. सो आज सकाळी सकाळी आम्ही बसलो होतो सगळेजण जी डाळ असते ती निवडायला, कारण ही आमच्या शेतामधली डाळ आहे आणि खूप सुंदर इथे कामाला सर्वांना लावलेलं होतं. पहिले काकू लागले, त्यानंतर मीही लागलो आणि मस्त मजा आली. त्यासोबत ईशान, ईश्वरी सगळेजण आज घरी होते. आणि इथे आईचं तर वेगळंच चालू होतं, पप्पांना हेअर कलर करून देणं, कारण आता आईच्या पायाला लागलेलं आहे तर आईला आम्ही बसल्या जागची कामं देत असतो. लागलेलं पायालाच आहे ना, हाताला नाही म्हणून. सो इथे मी हाताचे कामं करतोय, पायाचे नाही. तर इथे आम्हाला मस्त्या येते थोड्या, कारण आई कशी चालते ते आम्ही इथे प्रयत्न करत होतो जरा थोडं थोडं. ईश्वरी म्हणे उद्या जर पडलो तर प्रॅक्टिससाठी म्हणून आधीच तयारी. सो इथे मी पण त्या मस्तींमध्ये इन्व्हॉल्व्ह झालो आणि मी आणि योगी आम्ही पत्ते खेळत होतो, पण हे बाकी चौघ जण इथे व्हिडिओ गेम खेळत होते आणि खूप मजा चालू होती. आणि ईश्वरी तेवढ्या शॉपिंग करून आली आणि मग आम्ही मॅगी बनवली सर्वांसाठी. सो बाहेर खूप जोराची हवा सुटली आणि आमचे जे पॅनल आहे तिथे दोन जागी त्यांनी क्लिप लावले नव्हते, त्यामुळे ते पॅनल हवेत उडायला लागले. तेवढ्यात आमचं लक्ष गेलं, ते बरं झालं आणि ते आम्ही बांधून घेतले. पण पॅनल लावणं सोपं आहे, पण त्याच्यावर केअरही तेवढीच घ्यावी लागते. त्यानंतर बाबा त्यांना खूप बोललेही, कारण काम चुकीचं केल्यामुळे ते पॅनल आज उडून गेले असते. तेवढ्यानंतर माझी मावशी आली ती लहान, आणि त्यांना सर्वांना जेवणाचं आमंत्रण होतं. इथे आज चतुर्थीचा उपवास होता. भाजी झालेली होती बनवून आणि मावशी जी आहे ती भजी तळत होती. सो व्लॉग करूया इथेच एंड. Bye guys, Jugnu.
Jugnu.